नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ सरकारमधून बाहेर पडणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून राज्याच्या राजकारणात सुरू आहे. दरम्यान या संदर्भात आता स्वतः छगन भुजबळ यांनी देखील खुलासा केला असून यावेळी छगन भुजबळ काय बोललेत पाहूया.
हे बघा, मी 17 तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला. मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका. मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही. आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. मुख्यमंत्री आणि ते दोघेजण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये, तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे. काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका. आणि मी तब्बल 2.5 महिने जे आहे वाच्यता केली नाही. हे सगळे राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे, राजीनामा दे सांगून शेवटी तर एकाने जर सांगितलं की याच्या कमरेत लाथ घालून याला बाहेर काढा, त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही, ती वाच्यता मी केली की कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो. मी 16 तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग 17 तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेलो आहे. अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे, नाटक आहे, अमुक आहे, तमुक आहे, रोज त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. परंतु आणि आजही मी तुम्हाला सांगतो काय, ज्या वेळेला मी राजीनामा दिला आहे तो जिवंत आहे, तो त्यांच्याकडे आहे. त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात तर कदाचित ते मंजूर करतील, तुमचं ऐकतील ते.
नाही, पण तुम्ही राजीनामा दिला मात्र सरकारी लाभ सगळे घेताय असा आरोप जितेंद्र आव्हाडनी केलाय.
अहो असं आहे ना की जोपर्यंत जो आहे हे संपत नाही, म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत तर मी मला काम करावंच लागेल ना, फाईलसुद्धा सहाय्य करावं लागतात. बरं, सरकारी लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो माझा, काय मला, मी माझ्या गाडीतून फिरतोय, माझ्या गाडीतून जातोय, माझ्या कार्यकर्त्यांच्या खर्चातून ज्या जाहीर सभा होत्या, आणखी कसला लाभ आहे माझ्याकडे मला सांगा जरा तुम्ही.
नाही, पण राजीनामा राज्यपालांकडे द्यावा लागतो असं तर.
अहो राज्यपालांकडे कसा, मंत्री कोण करतं, मंत्र्यांना नावं कोण कळवतं, मुख्यमंत्री कळवतं. कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खातं आहे हे कोण ठरवतं, मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात. सगळं काय जे आहे मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं असावं, कोण मंत्रिमंडळात असावं हे मुख्यमंत्री ठरवतात. कोणाला काढायचं तेही मुख्यमंत्री ठरवतात आणि त्याप्रमाणे ते राज्यपालाला कळवतात.
साहेब, जरांगे पाटील असं म्हणाले की मी राजीनामा देण्याचं नाटक करतो, तुम्ही राजीनामा देण्याचं नाटक करा.
जाऊ द्या, ते काय त्याचं काय ते ऐकता आता कोण काय म्हणतो, त्याला बजेटमधून जे आहे आरक्षण पाहिजे आहे ते म्हणा. आता दुसरं आता महाराष्ट्र राज्याचं पण बजेट येईल, त्याच्यातून आरक्षण घ्या.
साहेब, गोळीबार प्रकरणानंतर गायकवाडांनी गंभीर आरोप केलेले होते, मुख्यमंत्री यांना मी करोडो रुपये दिलेले आहे आणि त्यानंतर संजय राऊत यांनी आरोप केला आहे की मुख्यमंत्रीवर याचा गुन्हा दाखल करावा मनी लॉन्ड्रिंगचा.
मला काय माहीत नाही आहे. मी तर या सगळ्या कालपासून जे आहे हे आमच्या जाहीर सभा आणि जे आहे OBCचा त्याच्यामध्ये, त्यामुळे कोण काय म्हटलं कोण काय म्हटलं, आता रोज त्यांना काहीतरी म्हणायचं असतं. त्याशिवाय आपलं जे आहे ते चॅनलचं पण 12 तास 24 तासाचं काम होत नाही ना सुरू. काय
नाही, पण सर, गेल्या अनेक दिवसापासून जे सरकारमधले आमदार मंत्री आहे ते वातावरण दूषित करायचं काम करताय, अनेक वादग्रस्त वक्तव्य करताय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सगळ्यात जास्त कोण असं म्हणतंय?
नितेश राणे झाले, दुसरे बाकीचे आमदार जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे ते वातावरण हे करायचं काम करतात.
असं आहे ना, एखादी गोष्ट जर असेल त्या गोष्टीवर मतप्रदर्शन करण्याचा अधिकार जो आहे लोकशाहीने सगळ्यांनाच दिलेला आहे. विरोधी पक्षांना दिला आहे तर तो आम्हाला सुद्धा दिलेला आहे. जर अन्याय होत असेल, एखादी गोष्ट पटत नसेल तर ते बोलतो आम्ही.
साहेब, बारामतीची निवडणूक शेवटची निवडणूक म्हणून भावनिक करतील अशी टीका अजित पवारांनी केली.
चला.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.